नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्या समोर सरासरीचा एक प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, एकचा वर्ग अधिक दोनचा वर्ग अधिक तीनचा वर्ग अधिक डॉट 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 अधिक पस्तीसचा वर्ग यांची सरासरी किती असेल? तर मुलांनो, आपण ही जे वर्ग संख्या आपल्याला दिलेल्या आहेत एक पासून सुरू होणाऱ्या, त्याच्या वर्गाची बेरीज आपण पाहिली होती सुरुवातीच्या लेक्चरमध्ये. आता त्यांची आपल्याला सरासरी विचारली. तर मुलांनो, मग यांची सरासरी कशी काढायची? तर यासाठी जी शेवटची संख्या तुम्हाला वर्गामध्ये दिलेली आहे त्या शेवटच्या संख्येला आपण काय म्हणायचंय? एन म्हणायचं. मुलांनो, एन म्हणजे शेवटची संख्या. मुलांनो, वर्ग संख्यांची जर आपल्याला सरासरी काढायची असेल तर त्यासाठी एक शॉर्ट ट्रिक आहे मुलांनो आपल्याकडे, तर ती अशी आहे. काय करायचं? शेवटची संख्या अधिक एक घ्यायचं, त्याला गुणिले शेवटच्या संख्येची दुप्पट करायची आणि त्याच्यामध्ये एक मिळवायचं आणि त्याला भागिले किती करायचं मुलांनो? सहा करायचंय. हा त्याचा फॉर्म्युला असेल. तर पहा मुलांनो, मग शेवटची संख्या आहे पस्तीस. मग पस्तीस जर आपण यांच्या जागेवर टाकलं तर अधिक एक होईल त्याच्यामध्ये, गुणिले दोन गुणिले एन म्हणजे शेवटची संख्या पस्तीस अधिक एक आणि त्याला भागिले किती मुलांनो? सहा. तर पहा मुलांनो, पस्तीस आणि किती होतात? छत्तीस. त्याला गुणिले पस्तीस दुने सत्तर, सत्तर आणि किती होतात? एकाहत्तर आणि त्याला भागिले किती मुलांनो? सहा. तर आता मग काय करायचं? सहा आणि त्या छत्तीस ला डिवाइड करा. सहा एक सहा, सहा सहा छत्तीस आणि या दोघांचा गुणाकार करा तर सहा एक सहा आणि सहावी सत बेचाळीस. म्हणजे याचा अर्थ एक पासून सुरू होणाऱ्या पस्तीस पर्यंतच्या वर्ग संख्यांची जी सरासरी आहे ती चारशे सव्वीस आहे. अशा प्रकारे हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. धन्यवाद.